देशाचे नेते राजूभाऊ सातव आज आम्हाला सोडून 3 वर्ष पूर्ण झाले, म्हणून त्यांची आम्ही आज भावपूर्ण तिसरी श्रद्धांजली अर्पण करत आहोत. त्यांनी दिलेले विचार, त्यांनी केलेले देशामध्ये व हिंगोली जिल्ह्याच्या कार्यकर्त्यामध्ये जे विचार आहे, मॅडमने आता सांगले तसं त्यांचे विचार घेऊन आम्ही काँग्रेस पक्षाचं काम करत आहोत. आम्ही त्यांचे पाईक आहोत काम करण्यामध्ये, काँग्रेस पक्षाच्या विचार करण्यामध्ये. आमच्या मॅडम ग्रामीण विभागामध्ये जे कार्य करत आहे, आज जर राजूभाऊ असले असते तर खरंच आम्ही आज लई पुढं आलो असतो. पण आमचे दुर्दैव आहे की आमचा देश पातळीचा हिंगोली जिल्ह्याचा नेता आमचा हरवला. त्यामुळे आज त्यांना आम्ही भावपूर्ण तिसरी श्रद्धांजली अर्पित करतो व येणाऱ्या दिवसामध्ये राजूभाऊचे विचार घेऊन आम्ही राजूभाऊला आमच्या कार्यामध्ये जीवन ठेवू असे आश्वासन देतो. आणि आजची राजूभाऊला जी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमच्या मॅडमच्या घरी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यामध्ये ताईनं सांगल्यासारखं की नेत्याचे श्रद्धांजली अर्पण करावं, नेत्याची वाढदिवस करावा, याच्यामध्ये त्यांचे विचार जिवंत करण्यासाठी आम्ही हे कार्य करत असतो. आज जे आम्ही पुण्यतिथीचा कार्यक्रम करत आहोत, राजूभाऊचे विचार आम्ही जिवंत ठेवू यावेळी असंच आश्वासन देतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो.
माजी खासदार संसदरत्न स्वर्गवासी राजूभाऊ सातव यांची आज तिसरी पुण्यतिथी आहे आणि वसमत विधानसभेतील काँग्रेस पक्षातर्फे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी आज आम्ही त्यांना पुष्पांजली अर्पण करून या ठिकाणी विनम्र अभिवादन करत आहोत. भाऊंचे जे विचार होते काँग्रेस पक्षासाठी, त्यांचे जे काही विचार होते ते आम्ही सदैव त्यांचे विचार आमच्या कार्याच्या माध्यमातून पुढे घेऊन जाणार आहोत. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज काँग्रेस पक्षाची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला अजून बळकट करण्याचं काम आम्ही राजूभाऊ सातव यांच्या विचाराच्या माध्यमातून करणार आहोत. एवढंच सांगते. धन्यवाद.
आपले माजी खासदार राजीवजी सातव साहेब यांनी काँग्रेस पक्षात अतिशय असं महत्त्वाचं कामगिरी केली आणि ते आता आपल्याला सोडून 3 वर्षे झाली त्यांना जाऊन, आणि त्यांचा जे उपदेश आहे काँग्रेस पक्षाचा ते आम्ही पुढं नेऊ आणि त्यांची विचारसरणी आहे ती आम्ही पुढं चालवण्याचं काम करू, एवढं बोलतो. माझी 2 मिनिटासाठी आपण खासदार साहेब, माजी खासदार साहेबासाठी स्वर्गीय सावधान.
सावधान.
मिश्रा.